बाप तो. लाख वेळा तापतो आणि लाखदा संतापतो. लाख वेळा तापतो आणि लाखदा संतापतो, पण खुबीने प्रेम तो आपल्या मुलांवर राखतो. लाख वेळा तापतो आणि लाखदा संतापतो, पण खुबीने प्रेम तो आपल्या मुलांवर राखतो. आसवांना धीर देण्या रोज पाठीशी उभा, आसवांना धीर देण्या रोज पाठीशी उभा, आत्मगौरव देत मजला पोसणारा बाप तो. लाख वेळा तापतो आणि लाखदा संतापतो. तो ढगांच्या ओढणीला बांधतो डोईवरी, तो ढगांच्या ओढणीला बांधतो डोईवरी, ओढताना ऊन तापट सूर्य धापा टाकतो, राबताना भर उन्हातून सोसतो तो वेदना, राबताना भर उन्हातून सोसतो तो वेदना, अन घरासाठी सुखाच्या सावलीशी भांडतो. लाख वेळा तापतो आणि लाखदा संतापतो. लेकरांच्या सर्व इच्छा पूर्ण करतो पण स्वतः, लेकरांच्या सर्व इच्छा पूर्ण करतो पण स्वतः, फाटक्या सदऱ्यातूनही हातचे तो राखतो. आणि काय गाऊ गोडवे त्याचे किती गुणगान मी, काय गाऊ गोडवे त्याचे किती गुणगान मी, निर्भयाला भय असा हा एक केवळ बाप तो. लाख वेळा तापतो आणि लाखदा संतापतो, पण खुबीने प्रेम तो आपल्या मुलांवर राखतो. धन्यवाद.